राज्यात लोकसभा निवडणुकांचे निकाल लागल्यानंतर आता आमदारांची घरवापसी होणार या चर्चांना उधाण आलेले आहे. शरद पवार यांची राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी आणि ठाकरेंची शिवसेना या दोन्ही पक्षात अजित पवार गट आणि शिंदे गटाचे तब्बल चाळीस आमदार पुन्हा एकदा घरवापसी करणार असल्याची महत्त्वाची माहिती राज्याचे विरोधी पक्षनेते विजय वडेट्टीवार यांनी सांगितले. राज्याचा लोकसभेचा निकाल बघता राज्यात पुन्हा एकदा महाविकास आघाडीचंच विधानसभेत सुद्धा सरकार येणार अशी स्थिती असताना आता शिंदे गट आणि अजित पवार गटातील आमदारांना त्यांच्या भवितव्याची चिंता वाटत असताना तब्बल चाळीस आमदार हे पुन्हा एकदा पक्षप्रवेश करणार आहेत. त्यामुळे भाजपाला देवेंद्र फडणवीस, एकनाथ शिंदे, अजित पवार यांना सर्वात मोठा धक्का बसणार आहे व येणाऱ्या विधानसभा निवडणुकीत काँग्रेस, शरद पवार यांचा राष्ट्रवादी आणि ठाकरेंची शिवसेना यांना पुन्हा एकदा बळ मिळणार अशी महत्त्वाची बातमी आलेली आहे. त्यामुळे हा पक्षप्रवेश येत्या एक महिन्याच्या आतमध्येच होईल असा सुद्धा दावा विजय वडेट्टीवार यांनी केलेला आहे. त्यामुळे दोन दिवसापूर्वीच ठाकरे हे त्यांच्या शिंदे गटातील आमदारांच्या संपर्कात असल्याची माहिती मिळाल्यानंतर आता विजय वडेट्टीवार यांनी सुद्धा अशी माहिती दिल्याने शिंदे गटात एकच हलचल माजलेली आहे. तर मित्रांनो, तुम्हाला काय वाटतं, या चाळीस आमदारांना शरद पवार आणि उद्धव ठाकरे यांनी पुन्हा घ्यावं का? आपल्या प्रतिक्रिया कमेंटमध्ये नक्की कळवा. धन्यवाद.